भस्माचा डोंगर. भगवान परशुरामांनी इथे यज्ञ केलेला आणि भस्म तयार केलेला तो इथे डोंगर होता. आता लोक घेऊन गेले डोंगर आणि असा खड्डा क्रिएट झालाय.
इथे अशी मान्यता आहे की इथले दगड एकावर एक रचून मनोरा तयार करायचा आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची.
आणि आत्ता आपण आलोय मुख्य मंदिरामध्ये. एक भलं मोठं प्रवेशद्वार आपलं स्वागत करतं. मंदिरातील गाभाऱ्याच्या उत्तरेकडील भिंतीवर एक छोटी खिडकी आहे, त्यातून आपल्याला डोकावून पाहता दत्तगुरूंचं दर्शन होतं. गाणगापूरचं महत्त्व ज्या पादुकांमुळे आहे त्या निर्गुण पादुका श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी श्रीशैलम यात्रेला जाण्याआधी भक्तांच्या आग्रहास्तव इथे स्थापन केल्या. त्यांचंही दर्शन आपण इथे घेऊ शकतो.
चला आता आपण पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. साक्षात दत्तगुरु अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या निर्गुण पादुका आहेत इथे. आणि हे पहा, इथे कासव देखील आहे.